गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. या सृष्टीचा महादाता श्रीकृष्ण स्वारींनी युद्धासाठी, महाभारताच्या युद्धासाठी कुरुक्षेत्र का निवडलं असेल बरं? आणि महाभारत युद्धाच्या 18 दिवसांच्या घटना कोणत्या दिवशी काय काय घडलं ना ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मार्गशीर्ष शुक्ल 14 रोजी महाभारत युद्ध सुरू झालं आणि जे अखंड 18 दिवस चालू राहिलं. पहिला दिवस, युद्धाच्या पहिल्या दिवशी पांडव पक्षाचे मोठे नुकसान झाले. विराट राजाचे पुत्र उत्तरा आणि श्वेता यांना शल्य आणि पितामह भीष्म यांनी मारलं. पितामह भीष्मांनी पांडवांचे अनेक सैनिक मारले होते. हा दिवस कौरवांसाठी उत्साह वाढवणारा होता आणि पांडवांसाठी निराशाजनक होता. दिवस दुसरा. दुसऱ्या दिवशी पांडवांचे फारसं काही नुकसान झालं नाही. पितामह भीष्मांनी अर्जुन आणि श्रीकृष्णाला अनेकदा जखमी केले. भीमने हजारो कलिंग आणि निषादांचा वध केला. अर्जुनाने पितामह भीष्मांना रोखून धरलं. तिसरा दिवस आला आणि तिसऱ्या दिवशी घटोत्कचसह भीमने दुर्योधनाच्या सैन्याला युद्धातून हाकलून लावलं. यानंतर पितामह भीष्म हे भयंकर नरसंहार घडवतात. श्रीकृष्ण अर्जुनाला पितामह भीष्माला मारण्यास सांगतात, पण अर्जुन उत्साहाने लढण्यास असमर्थ असतो. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, तुम्ही तुमचे कर्म करा, तेव्हा अर्जुन पूर्ण उत्साहाने युद्ध लढेल असे आश्वासन देतो. बघा, चौथा दिवस उजाडतो या दिवशी कौरव अर्जुनाला रोखू शकले नाहीत. भीमने कौरव सैन्यात खळबळ उडवून दिली. दुर्योधनाने आपल्या गजसेनाला भीमला मारण्यासाठी पाठवले, पण भीमने घटोत्कचासह त्या सर्वांचा वध केला. पितामह भीष्मासोबत अर्जुन आणि भीमचे भयंकर युद्ध झाले. आता उजाडला पाचवा दिवस. युद्धाच्या पाचव्या दिवशी पितामह भीष्मांनी पांडव सैन्यात दहशत निर्माण केली. पितामह भीष्माला थांबवण्यासाठी अर्जुन आणि भीम यांनी त्यांच्याशी युद्ध केलं. सातत्याने द्रोणाचार्यांना थांबवलं. बघा, पितामह भीष्माने सातकीला युद्धातून पळून जाण्यास भाग पाडलं. आता उजाडला सहावा दिवस. या सहाव्या दिवशी दोन्ही पक्षांमध्ये घनघोर युद्ध झालं. दुर्योधनाला सतत राग येत होता, पण पितामह भीष्मांनी त्याला धीर देत पांचाळ सैन्याचा नाश केला. आता सातवा दिवस आणि या सातव्या दिवशी arjun kaurav सैन्यावर वर्चस्व गाजवतो. बघा, धृष्टद्युम्नाने युद्धात दुर्योधनाचा पराभव केला आणि अर्जुनाचा मुलगा इरावणने विंद आणि अनुविंद यांचा पराभव केला. बघा, दिवसाच्या शेवटी पितामह भीष्म पांडव सैन्यावर वरचढ होतात आणि आठव्या दिवशी पण पितामह भीष्म पांडव सैन्यावर वरचढ राहतात. भीमने धृतराष्ट्राच्या 8 मुलांचा वध केला. अंबालुष या राक्षसाने अर्जुनचा मुलगा इरावणचा वध केला. घटोत्कच दुर्योधनाला त्याच्या मायाजाळाने छळतो. मग पितामह भीष्माच्या आज्ञेने भागदत्ताने घटोत्कच, भीम, युधिष्ठिर आणि इतर पांडव सैनिकांना मागे ढकलले. दिवसाच्या अखेरीस भीमने धृतराष्ट्राच्या आणखी 9 पुत्रांना मारले. आता उजाडला तो नववा दिवस. नवव्या दिवशी दुर्योधन पितामह भीष्माला कर्णाला युद्धात आणण्यास सांगतो आणि तेव्हा पितामह भीष्म त्याला आश्वासन देतात की ते एक तर श्रीकृष्णाला युद्धात शस्त्रे घेण्यास भाग पाडेल किंवा पांडवांपैकी एकाचा वध करील. पितामह भीष्मांना युद्धात थांबवण्यासाठी श्रीकृष्णाला आपली प्रतिज्ञा मोडावी लागते आणि शस्त्रे हाती घ्यावी लागतात. या दिवशी पितामह भीष्म पांडवांच्या बऱ्याच सैन्याचा नाश करतात.
आणि उजाडतो 10वा दिवस. या दिवशी श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार पांडव पितामह भीष्मांना त्यांच्या मृत्यूचे उपाय विचारतात. पितामह भीष्मांनी सांगितलेल्या उपायानुसार अर्जुन श्रीखंडीला पुढे नेतो आणि पितामह भीष्मावर बाण सोडतो. पितामह भीष्म अर्जुनाने सोडलेल्या बाणांच्या शय्येवर पडतात आणि पुढे उजाडतो 11वा दिवस. आणि या 11व्या दिवशी कर्ण युद्धामध्ये उतरतो. कर्णाच्या सांगण्यावरून द्रोणाचार्यांना सेनापती बनवले जाते. दुर्योधन आणि शकुनी द्रोणाचार्यांना सांगतात की जर त्यांनी युधिष्ठिरला पकडले तर युद्ध संपेल आणि अर्जुन दुर्योधनाची योजना पूर्ण होऊ देत नाही. कर्णाने पांडव सैन्याचाही जोरदार वध केला आणि पुढे उजाडला 12वा दिवस. युधिष्ठिरला पकडण्यासाठी शकुनी आणि दुर्योधन अर्जुनाला युधिष्ठिरापासून दूर पाठवण्यात यशस्वी होतात, परंतु अर्जुन वेळेत पोचतो आणि युधिष्ठिरला पकडण्यापासून वाचवतो. पुढे उजाडतो 13वा दिवस. या दिवशी दुर्योधन राजा भगवत दत्ताला अर्जुनाशी युद्ध करण्यासाठी पाठवतो. भगदत्त भीमचा पराभव करतो आणि अर्जुनाशी लढतो. श्रीकृष्ण भगदत्ताचे वैष्णवस्त्र स्वतःवर घेऊन अर्जुनाचे रक्षण करतात आणि अर्जुनाने भगदत्ताच्या डोळ्याची पट्टी तोडली, ज्यामुळे त्याची दृष्टी गेली. याच अवस्थेत अर्जुन त्यांचा वध करतो. या दिवशी द्रोणाचार्य युधिष्ठिरासाठी चक्रव्यूह निर्माण करतात, जे फक्त अभिमन्यूला कसे आत जायचे हे माहीत होतं, पण बाहेर कसं पडायचं हे माहीत नव्हतं. युधिष्ठिर भीम वगैरेंना अभिमन्यूसह जातात, पण जयद्रथ चक्रव्यूहाच्या दारात सर्वांना थांबवतो. फक्त अभिमन्यूच प्रवेश करू शकतो. तो एकटाच सर्व कौरवांशी लढतो आणि मारला जातो. आपला मुलगा अभिमन्यूचा वध पाहून अर्जुन दुसऱ्या दिवशी जयद्रथला मारण्याची शपथ घेतो आणि जर तो तसे करू शकला नाही तर त्याला अग्निसमाधी घेईल असे सांगतो आणि पुढे उजाडतो 14वा दिवस. अर्जुनाचे अग्निसमाधीबद्दलचे बोलणे ऐकून कौरवांनी जयद्रथाचे रक्षण करण्यासाठी योजना आखली. द्रोणाचार्य जयद्रथला वाचवण्यासाठी सैन्याच्या मागच्या बाजूला लपतात.
परंतु श्रीकृष्णामुळं झालेल्या सूर्यास्तामुळं जयद्रथ बाहेर येतो आणि अर्जुन त्याचा वध करतो. या दिवशी द्रोणाचार्य द्रुपद आणि विराटला मारतात आणि पुढे उजाडतो 15वा दिवस. बघा, अश्वत्थामाचा मृत्यू झाला याबद्दल विश्वासात देत फसवलं, त्यामुळे निराश झालेल्या द्रोणाचार्यांनी समाधी घेतली. अशा स्थितीत धृष्टद्युम्न द्रोणाचार्यांचे मस्तक कापून वध करतो. 16वा दिवस जेव्हा उजाडतो, या दिवशी कर्णाला कौरवांचा सेनापती बनवलं जातं. या दिवशी तो पांडव सैन्याचा भयंकर संहार करतो. कर्ण नकुल सहदेवाचा पराभव करायला जातो, पण कुंतीला दिलेल्या वचनामुळे तो त्यांचा वध करत नाही. भीम दुशासनाचा वध करतो आणि त्याच्या छातीतील रक्त पितो. 17वा दिवस. 17व्या दिवशी कर्ण भीम आणि युधिष्ठिराचा पराभव करतो, पण कुंतीला दिलेल्या वचनामुळं त्यांचा वध करत नाही. बघा, युद्धादरम्यान कर्णाच्या रथाचे चाक जमिनीत धसते. त्यानंतर कर्ण चाक काढण्यासाठी खाली उतरतो आणि त्याच वेळी श्रीकृष्णाच्या सांगण्यावरनं अर्जुन कर्णाचा वध करतो. त्यानंतर शल्य मुख्य सेनापती झाला, ज्याचा युधिष्ठिराने वध केला आणि उजाडतो 18वा दिवस. या दिवशी भीम दुर्योधनाच्या उरलेल्या सर्व भावांना मारतो, सहदेव शकुनीला मारतो आणि आपला पराभव मान्य करून दुर्योधन एका तलावात लपतो. परंतु पांडवांनी आव्हान दिल्यावर तो भीमाशी गदा लढवतो. तेव्हा भीमाने श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून कपटाने दुर्योधनाच्या मांडीवर प्रहार केला. परिणामी दुर्योधनाचा मृत्यू झाला. अशा प्रकारे पांडव विजय होतात. आता बघूयात श्रीकृष्णांनी महाभारतात युद्ध करण्यासाठी कुरुक्षेत्र का निवडलं बरं? बघा, महाभारताचे युद्ध कुरुक्षेत्र येथे झाले. कुरुक्षेत्रात युद्ध करण्याचा निर्णय भगवान श्रीकृष्णांचा होता, पण महाभारत युद्धासाठी त्यांनी कुरुक्षेत्र का निवडलं याची कथा काहीशी अशी आहे. महाभारत युद्ध होणार हे ठरल्यावर त्यासाठी जमिनीचा शोध सुरू झाला. श्रीकृष्णांनी त्या युद्धाद्वारे वाढलेल्या दुष्ट शक्तीने पीडित लोकांचा नाश करायचा होता, पण भीती होती की हे भावांचं, गुरु शिष्यांचं आणि नातेवाईकांमधील युद्ध आहे, एकमेकांना मरताना पाहून युती होऊ नये म्हणून अशी भूमी युद्धासाठी निवडली पाहिजे जिथे राग द्वेषाचे संस्कार पुरेशा प्रमाणात असतील. त्यांनी अनेक दूतांना अनेक दिशांना पाठवलं आणि त्यांना ते ते घडणाऱ्या घटनांचे वर्णन सांगितलं. एका दूताने सांगितलं की एका ठिकाणी मोठ्या भावाने लहान भावाला शेतातील कड्यांवरून वाहणारे पावसाचे पाणी थांबवण्यास सांगितलं, पण त्याने स्पष्टपणे नकार दिला आणि तिरस्काराने म्हटलं, तुम्ही हे थांबवत का नाही? मी तुझा गुलाम नाही. याचा मोठा भाऊ संतापला. त्याने धाकट्या भावाला चाकूने वार करून त्याचा मृतदेह पायांना धरून ओढत तलावात नेला, जिथून पाणी येत होतं, आणि पायाने मृतदेहाला तुडवलं. ही क्रूरता ऐकून श्रीकृष्णांनी ठरवलं की ही भूमी भावांच्या युद्धासाठी योग्य आहे. येथे पोचल्यावर त्यांच्या मनावर होणाऱ्या प्रभावामुळं परस्पर प्रेम निर्माण होण्याची किंवा कुठल्याच प्रकारची चर्चा होण्याची शक्यता नाही. ते ठिकाण म्हणजे कुरुक्षेत्र आणि तेथे युद्ध झालं. शुभ अशुभ विचार आणि कृतींचे विधी भूमीवर दीर्घकाळ टिकून राहतात हे महाभारताची कथा दर्शवते. म्हणूनच ज्या भूमीत शुभ विचार आणि शुभ कार्य असतील अशा भूमीतच वास्तव्य करावे. म्हणून हे महाभारताचं युद्ध या मनुष्याला काय सांगत आहे की मनुष्याने धर्मासाठी आपली नाती पाहू नये, आपला कुटुंब पाहू नये. जिथे धर्म घडत असेल तिथे बघा माणसाने तत्पर राहावं. जो धर्माचा रक्षण करतो ना त्याच्या बाजूने कधीही परमेश्वर असतो. म्हणून धर्म वाचला पाहिजे. जसा श्रीकृष्ण स्वारींनी अर्जुनाच्या पाठीशी राहून आपला धर्म श्रेष्ठ आहे आणि धर्माला प्रमुख मानलं पाहिजे. मग तिथे आपले कुटुंब समोर आले तरी चालेल, पण धर्म बुडाला नाही पाहिजे, धर्म वाचला पाहिजे. हेच सत्य आहे. जय श्रीकृष्ण.